विषय दाखवणार फक्त आमचं आमचा समाचार नमस्कार मी हुकमत वेगळे विषय चर्चा आता लातूर तालुक्यातल्या मुरुड गावामध्ये आहे पोलीस ठाण्यामध्ये आहे इथं या पोलिस ठाण्याच्या हद्दीमध्ये करकट्टा गावामध्ये आज एक मोठी घटना घडली जवळपास तीन वाजता ही घटना घडल्याचं माहिती समोर येते आणि घटना काय घडली नेमकं तर एका तरुणाचा खून करण्यात आलेला आहे नेमकं काय कारण आहे कशामुळे आहे इथे आता पोलिस ठाण्यामध्ये तक्रार द्यायला सुरुवात त्याचे नातेवाईक तक्रार देतात मात्र इथं बाहेर त्याचे जे मयत व्यक्ती आहेत त्या मयत व्यक्तीचे नातेवाईक आहेत आपल्यासोबत त्यांची आपण थेट प्रतिक्रिया जाऊन घेऊया नेमकं का प्रकरण काय घडलं मी तुम्हाला थेट दाखवतो आमचं एक नंबरचं चॅनल आहे या चॅनलची वर्ष तीन कोटी अठ्ठ्याण्णव लाख व्हिअर्स आहेत आता सबस्क्राईब करा तुम्हाला दररोज एक वेगळा विषय वेगळी चर्चा बघायला आता इथे नातेवाईक आलेले आहेत थेट आपण नातेवाईकाच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया बघूया आपण थेट चला तर पण तरी किती गेला की एवढं नीट सांगू ये काय नाव आहे तुमचं तुमचं नाव काय वैशाली शरद इंगळे काय झालं काहीच नाही आम्ही काम करून खाणार जेवण केलं आणि कामाला गेले कामाला दुपारी आले तासभर बसले जेवले कामाला गेले मग कामाला गेल्यास तिकडे काही झालं ते डायरेक्ट असंच झालं तेच कळालं आम्हाला पळत गेला तर काही जाग्यावर हे झाले किती मुलं वगैरे आहेत तुम्हाला तीन मुलं इथं काय नाही कारण काय कळलं काय नाही काय आता कळणार काहीच कळालंच नाही तर तुमचं बोललं वगैरे झालं होतं कधी ह्या विषयी म्हणलं काही सुद्धा नाही बोललं नाही काय नाही कोणी दुश्मन नाही काय नाही सर तुम्ही कोण त्यांचे पत्नी काय काम करत होते ते खडी मिशन वर होते कामाला मला राहिला कुठं तुम्ही इथे करकट्याला किती वाजता घटना घडली ही घटना बघा तीन वाजून दहा मिनिटाला ती घरीच होती पुन्हा तिथून पुढे गेले गेले की आम्हाला लगेच दहा पंधरा मिनिटांनी असं कळालं कळाल्यास आम्ही पळत गेला पुढे काय झालं तिथं काय कायच व्हायला तिथं ती लाशच होती काय कुणाला भूल दिलं का काय त्या माणसाने काय नाही तिथं कोणाच नव्हतं पुन्हा म्हटलं विशारा केला तर मारलंय म्हणून केलं नाव आता काय दिली का मग चालू घरच्या माणसं मध्ये अटक होत नाही तुमचं काय नाव माझं केशव प्रभाकर साबळे मी राहणार परळी भाऊजी होती काय प्रकरण काहीच माहिती नाही मला दुपारी साडेतीन चार वाजता फोन आला की अशाला असं झालंय म्हणून मी घरबडीन तिथून इथं आलो आता एवढा वेळ लागला मला यायला आल्यानंतर बघितलं मी आणखीन तिकडे काही गेलेलो नाहीये पण जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही त्यानं असं मारलंय म्हण संतोष देशमुख पेक्षा भी भयानक मारल म्हणते म्हणजे असं वार त्यांच्या आहेत नरडे नरडेवर आहे पुन्हा हातावर आहे पुन्हा ड्रॉक्याला हाय वार काय सांगितलं फोन करून इशारा केलाय असं केलंय म्हणून तेव्हा माझे धीर हे सगळे आले ते म्हणजे असं दाखविलं त्याला म्हणजे असं ते असं करून दाखवलं शरीरावर त्यांच्या एकही म्हणजे असं की एक इंच देखील जागा त्यांची अशी ही नाही म्हणा त्यांची मी तर आणखी बघितलं नाही पण आता जाऊन बघणार आहे मी आता ज्या आलता जेवून गेला दोन भरून येतो काय नाव होत भावाचं शरीर परला दिंगळे वय किती आहे त्यांचं वय चाळीस आहे काय काय झालं होतं काय काम करत होत मिसणीवर होते गजान गजानन्याच्या खमिशणीवरती हम्म हो घटना काय घडली घडली कशी घडली कशी घडली म्हणजे त्याला काय ते वार केले ते ही करून काय केलं त्याला कशामुळे आम्हालाच माहित नाही आम्हाला कळली वर पुन्हा आम्ही गेला होती दुसरं काहीच माहित नाही आम्हाला आता कुठं आलो तुम्ही कुठे ठिकाण कोणतं मुरुड कुठलं ठिकाण आहे पोलीस स्टेशन मग आता मध्ये काही तक्रार घ्यायला चालू आहे का नाही तक्रार घ्यायला चालू आहे म्हणजे अ नाव घेतले घेतलेत आमचे म्हणजे त्याच्या बायकोच घेतलंय नाव लिहून घेतलेत आम्ही ही करायला लागलो काय मागणी आहे तुमची मागणी म्हणजे आम्ही ज्या टा आम्हाला न्याय मिळत नाही तर आम्ही सोडणार नाही ना हो। आम्ही काहीतरी न्यानार्ह जवळ आमच्या ती त्यांनी अटक करीत नाहीत हो। त्यावर त्यांवर आम्ही सोडणार नाही Bem-vindos. बघा कर्कटा गावामध्ये ज्या तरुणाचा खून झालेला आहे त्या तरुणाचे नातेवाईक इथं होते आता पोलिस ठाण्यामध्ये मुरुडच्या पोलीस ठाण्यामध्ये इथं नातेवाईक आलेले आहेत तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली नेमकं खून कशामुळे झाला काय कारण आहे अद्याप अजून स्पष्ट झालेलं आहे मात्र इथं मुरुडच्या पोलीस ठाण्यामध्ये नातेवाईक त्यांचे आलेले आहेत आणि तक्रार देण्याचं काम सध्या जे आहे ते आतमध्ये सुरू आहे एका आरोपीला पोलिसांनी संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे मात्र आणखीन नेमकं तक्रारीमध्ये नेमकं काय घडतंय कशामुळे काय कारण आहे हे कारण अजूनही अद्याप अस्पष्टच आहे तक्रार द्यायला सुरुवात झाली इथं आतमध्ये सुरू आहे तक्रार झाल्यानंतरच हे कारण नेमकं कशामुळे खून झालेलं आहे हे कळू शकतं विषय कसा वाटला कोणताही विषय असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय आमचं एक नंबरचं चॅनल आहे आता सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा असे शे वेगळे विषय वेगळे चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे त्या मला तुम्ही थेट संपर्क करू शकता मी हुकमत मुलानी मुरुड तालुका लातूर जिल्हा लातूर